आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी मतदान शांततेत सुरू. मुंबईत दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुमारे 30% मतदान. विविध ठिकाणी शाई पुसली जात असल्याचा तसंच मतदान केंद्रांवर गोंधळ असल्याचा विरोधकांचा आरोप. समाजातल्या सर्वात शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणं हाच भारतीय लोकशाहीचा अर्थ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि 2025-26 मध्ये भारताचा जीडीपी वाढीचा दर 7.2 दशांश टक्के राहील, असा जागतिक बँकेचा अंदाज. राज्यातल्या 29 महानगरपालिकांमध्ये आज सकाळी 8:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. काही मतदान केंद्रांवरच्या किरकोळ तक्रारी वगळता मतदान शांततेत सुरू आहे. राजधानी मुंबईत मतदानाच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा सतर्क आहेत. मुंबईत एकूण 10,231 मतदान केंद्र असून केंद्रासभोवतालच्या परिसरात सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्यात आली आहे. या निवडणुकीत एकूण 1700 उमेदवारांचं भवितव्य 1,03,44,315 मतदार ठरवणार आहेत. यापैकी 48,26,509 महिला तर 1,099 इतर मतदार आहेत. काही ठिकाणी मतदार यादींचा गोंधळ दिसून येत आहे. मतदार यादीमध्ये नाव शोधण्यासाठी मतदारांची धावपळ होत आहे. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग तसेच गरोदर महिलांसाठी प्रत्येक केंद्रावर विशेष व्यवस्था आहे. मुंबईतले केंद्रीय मंत्री पियुष गोयल, खासदार रवींद्र वायकर, आमदार संजय उपाध्याय तसंच उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, राज ठाकरे या नेत्यांनी मतदानाचा हक्क बजावला. अभिनेता अक्षय कुमार, क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर इत्यादी प्रसिद्ध व्यक्तिमत्वांनी मतदान केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर महानगरपालिकेसाठी आज सकाळी मतदान केलं. सर्वांनी मतदानाचा हक्क आणि कर्तव्यही बजावावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं.
मतदान जो आहे हा केवळ अधिकार नाहीये, ते आपलं कर्तव्य देखील आहे आणि मतदान न करणं याचा अर्थ लोकशाहीमध्ये कुठेतरी आपल्या कर्तव्याचं पालन न करण्यासारखं आहे. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो, सगळ्यांनी मतदान करावं. चांगली शहरं तयार करायची असतील तर MAHARASHTRAतल्या 29ही महानगरपालिकेतील सर्व जनतेला मी आवाहन करतो, मोठ्या प्रमाणात मतदान करा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात मतदान केलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेत दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुमारे 30% मतदान झालं. नवी मुंबईत 33.26 शतांश, नाशिक महानगरपालिकेत 26.52 शतांश, नागपूर 26.50 शतांश, पिंपरी चिंचवड 28.15 शतांश, पनवेल 31%, परभणीत 30.5%, जालन्यात 32.72 शतांश टक्के तर अकोल्यात 30.45 शतांश टक्के मतदान झालं.
धुळे महानगरपालिकेत 24.23 शतांश, इचलकरंजीत 31.29 शतांश, छत्रपती संभाजीनगर 30.19 शतांश टक्के, मालेगाव 33%, अमरावतीमध्ये 28% मतदान झालं. सोलापूरमध्ये 30%, चंद्रपूरमध्ये 26%, अहिल्यानगर महानगरपालिकेत 32%, अकोल्यात 33.5%, भिवंडी निजामपूर 26%, उल्हासनगर 23% मतदान झालं. ठाणे महानगरपालिकेत सकाळी 11:30 वाजेपर्यंत 19% मतदान झालं. वसई विरार 19.34 शतांश टक्के, नांदेड वाघाळा महानगरपालिकेत 17.14 शतांश टक्के, लातूरला 18.22 शतांश, सांगलीमध्ये 17.20 शतांश मतदान झालं. इचलकरंजीत 18.57 शतांश, जळगावमध्ये 13.39 शतांश आणि कोल्हापूर महानगरपालिकेत 23% मतदान झालं. राज्यात महानगरपालिका मतदानानंतर मतदारांच्या बोटाला लावलेली शाई पुसण्याचे प्रकार उघडकीला येत आहेत. याबद्दल विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. काही ठिकाणी सर्व मतांची नोंद झाल्यावर बीप आवाज येत नसल्याचा दावा खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. अनेक मतदारांना मतदान केंद्रही सापडत नाही. काही ठिकाणी मतदान केंद्राबाहेर पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप त्यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशात केला आहे. यामुळे सर्व प्रक्रिया संशयात सापडली असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. पुण्यात काही मतदान केंद्रावर चौथ्या उमेदवाराला मत दिल्यावर मतदान यंत्रावरचा लाईट लागत नसल्याचा आरोप राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अंकुश काकडे यांनी केला आहे. पुण्यात नेहरूनगर, चिंचवडगाव येथील मतदान केंद्रांवर EVM machine तांत्रिक कारणामुळे बंद पडल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकांच्या दरम्यान सुरू असलेल्या गोंधळ प्रकरणी सर्व निवडणूक यंत्रणेवर कारवाई करण्याची मागणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली आहे. मुंबईत आयोजित वार्ताहर परिषदेत ते बोलत होते.
मी जे म्हटलं ना की संविधान म्हणते मतदान करा, निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा, असा हा प्रकार आहे. म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे, त्याच्यामुळे आयुक्तांवरती तर कारवाई झालीच पाहिजे. आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो ह्याचा आता छडा लावावा लागेल, कारण हे बसल्या जागी पगार खात आहेत. त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी नाही तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखाजोखा हा जनतेपुढे आणावा लागेल.
धुळ्यात प्रभाग क्रमांक 18मध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी मतदान यंत्राची तोडफोड केली असा आरोप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी केला. मिरच्या मारुती प्राथमिक विद्यामंदिरातल्या मतदान केंद्रात ही घटना घडली. इथले मतदान काही वेळानंतर पुन्हा सुरू झाले. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून अतिरिक्त बंदोबस्त तैनात असून प्रशासनाकडून घटनेची चौकशी सुरू आहे. मतदारांनी एकदा मतदान केल्यानंतर त्याची नोंद घेतलेली असते, त्यामुळे फक्त शाई पुसून पुन्हा मतदान करता येणार नाही असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. शाई पुसायचा प्रयत्न करून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करणं चुकीचं आहे. मतदानानंतर बोटावर लावलेली शाई पुसून एखादी व्यक्ती पुन्हा मतदानाला आल्याचं आढळून आलं तर त्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई केली जाईल असंही आयोगानं सांगितलं आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लोकशाही संस्था आणि लोकशाही प्रक्रियांमुळे लोकशाही राज्यपद्धतीला स्थैर्य आणि वेग मिळतो, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथं राष्ट्रकुल संघटनेतल्या देशांचे पीठासीन अधिकारी आणि अध्यक्षांच्या परिषदेला ते संबोधित करत होते. या परिषदेचं महत्त्व अधोरेखित करताना ते म्हणाले,
इस बार की कॉन्फ्रेंस का एक प्रमुख लक्ष्य ये भी है कि कैसे हम अलग अलग तरीकों से पार्लियामेंट्री डेमोक्रेसी की नॉलेज और अंडरस्टैंडिंग को प्रमोट करें. इसमें स्पीकर्स और प्रिसाइडिंग ऑफिसर्स दोनों की भूमिका बहुत महत्वपूर्ण है. ये काम लोगों को देश के डेमोक्रेटिक प्रोसेस में बड़ी भूमिका से जोड़ने का काम है. भारत की संसद पहले से ही ऐसे काम को कर रही है.
भारतानं आपल्या विविधतेतून आपली लोकशाही बळकट केली, असं प्रधानमंत्री म्हणाले. समाजातल्या सर्वात शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणं हाच भारतीय लोकशाहीचा अर्थ आहे आणि कोणताही भेदभाव न करता सामाजिक हित साधण्यासाठी सरकार काम करत आहे, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रकुल संघटनेतल्या 42 सदस्य देशांचे 61 अध्यक्ष आणि पीठासीन अधिकारी या परिषदेत भाग घेत आहेत. आर्थिक वर्ष 2025-26 साठी भारताचा सकल देशांतर्गत उत्पादन अर्थात जीडीपी वाढीचा दर 7.2% राहील, असा अंदाज जागतिक बँकेनं वर्तवला आहे. स्थानिक मागणी वाढल्यानं ही वाढ होण्याची शक्यता आहे. तर पुढच्या आर्थिक वर्षात आर्थिक वृद्धी दर कमी होऊन 6.5 टक्क्यांवर येईल, असा अंदाज या अहवालात व्यक्त केला आहे. देशातून निर्यात होणाऱ्या मालाची उलाढाल गेल्या डिसेंबरमध्ये 38 अब्ज 50 कोटी अमेरिकन डॉलर्सवर पोहोचली आहे. या महिन्यात आयातीत वाढ होऊन ती 63 अब्ज 55 कोटी अमेरिकन डॉलर्सवर पोहोचली. केंद्रीय वाणिज्य सचिव राजेश अग्रवाल यांनी नवी दिल्ली इथं ही माहिती दिली. देशाची व्यापारी तूट डिसेंबरमध्ये 45 अब्ज अमेरिकन डॉलर्स झाल्याचं त्यांनी सांगितलं. येत्या वर्षात एकूण वस्तू आणि सेवा निर्यात 850 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. देशभरात आज 78वा सेना दिवस साजरा होत आहे. सेना दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सेना दलातले जवान आणि त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या आहेत. 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रपती भवनात होणाऱ्या विशेष ॲट होम स्वागत कार्यक्रमासाठी MAHARASHTRAतल्या काही जणांना निमंत्रित करण्यात आलं आहे. नैसर्गिक शेती, जलसंवर्धन आणि ग्रामीण विकास क्षेत्रातल्या विशेष कामगिरीबद्दल नेरळचे चंद्रशेखर भडसावळे, नाशिकच्या योगविद्याधामचे योगगुरू विश्वास मंडलिक आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल MUMBAI च्या रामनारायण ठाकूर महाविद्यालयाची विद्यार्थिनी इरम शेख यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या २९ महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी मतदान शांततेत सुरू. मुंबईत दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुमारे ३०% मतदान. विविध ठिकाणी शाई पुसली जात असल्याचा तसंच मतदान केंद्रांवर गोंधळ असल्याचा विरोधकांचा आरोप. समाजातल्या सर्वात शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणं हाच भारतीय लोकशाहीचा अर्थ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि २०२५-२६ मध्ये भारताचा जीडीपी वाढीचा दर ७.२% राहील, असा जागतिक बँकेचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची अस्मिता वाहिनी. दुपारचे 3 वाजून 10 मिनिटं आणि 30 सेकंद झाली आहेत. आजची आमची पहिली प्रसारण सभा आता इथेच समाप्त.